नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या न्यूज अपडेट या यूट्यूब चॅनलमध्ये. संजय गांधी निराधार योजना तसेच श्रावणबाळ योजनेच्या लाभार्थ्यांसाठी खूप मोठी आणि आनंदाची बातमी समोर आलेली आहे. तर मित्रांनो, दोन्ही योजनापैकी तुमच्या घरामध्ये कोणते लाभार्थी असेल किंवा तुम्ही ला स्वतः लाभार्थी असाल तर तुमच्यासाठी ही अत्यंत अशी महत्त्वाची अपडेट असणार आहे. कारण की राज्यामध्ये पुन्हा एकदा महायुतीचे सरकार असल्यामुळे राज्य सरकारने या योजनेमध्ये दोन मोठे असे बदल केलेले आहेत आणि हे दोन्ही बदल दरमहा मिळणाऱ्या पेन्शन संदर्भामुळेच असल्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि चॅनलवरती जर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच महत्त्वपूर्ण अपडेट्स आपल्या चॅनलवरती येत असतात. चला तर आता व्हिडिओला सुरुवात करूया. तर आता बघा मित्रांनो, ही पहिली अपडेट आहे. तर काय आहे ही अपडेट बघा. सामाजिक न्याय विशेष सहाय्य विभागाने काही दिवसापूर्वी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि दोन्ही उपमुख्यमंत्री यांच्या हस्ते संजय गांधी निराधार योजना, त्याचबरोबर श्रावणबाळ तसेच राज्य निवृत्ती वेतन योजनाचा थेट लाभार लाभ लाभार्थ्यांच्या बँक खात्यात जमा करण्यासाठी अद्ययावत पोर्टल विकसित करून अनावरण केले होते. त्यानुसार आता संजय गांधी निराधार योजना आणि श्रावणबाळ योजना राज्य निवृत्ती वेतन योजनेचा जो थेट लाभ आहे तो लाभार्थ्यांना डी बी टी म्हणजेच डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर अंतर्गत इथून पुढे दिला जाणार आहे. त्यानंतर दुसरी आणि महत्त्वाची अपडेट अशी की स लाभार्थ्यांना प्रत्येक महिने महिन्याला वेळेवर पेन्शन प्रत्येक महिन्याला पेन्शन वेळेवर दरमहा पेन्शन देण्यासाठी आता प्रत्येक महिन्याची जी पाच तारीख निश्चित केली आहे. त्यामुळे राज्यातील संजय गांधी निराधार योजनेच्या पंधरा लाख सत्त्याण्णव हजार एकशे सोळा लाभार्थ्यांना तर श्रावणबाळ रा सेवा राज्य निवृत्ती वेतन योजनेच्या एकोणतीस लाख बासष्ट हजार पंधरा असे तर एकूण पंचेचाळीस हजार एकोणसाठ हजार एकशे एकतीस लाभार्थ्यांना आता मोठा फायदा होणार आहे.
मित्रांनो, आता या सर्व लाभार्थ्यांना प्रत्येक महिन्याला वेळेवर आणि थेट त्यांच्या बँक खात्यामध्ये हे निराधार योजनेचे जे पेन्शन मिळणार आहे. तर या योजनेसंदर्भात जर तुमचे इतर काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि चॅनलवरती जर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त संजय गांधी निराधार अनुदान योजनेचे लाभार्थी, श्रावणबाळ योजनेचे लाभार्थ्यांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. चला तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.